मधुकर तुझ्याकडे काम होत आर मध्या बहुतेक तू हो दिलास हिला? आर हो हिलाच आर वय वाई... अर आर... वहीच पान आम्ही आलो तू कशाला आलेस तिथे आता तू चिट्टी देऊन बोलून घेतलंस की कापासून आवडते आम्ही तुला तसं तर बी काय वाईट नाहीस मला घ्या आवडतेस मला व्हयाच आहे आमच्या घरची सण मधु का सांगते करशील का मला तुझी बाई एडीबडी झालेल का काही तू मुस काडेन बा आणि स्वतः चिट्ठी लिहितोच आन तर मला एडी म्हणते तू अगं तुझ्यासाठी नव्हती चिठ्ठी चुकून आल्या तुझ्याकडे म्हणजे तुझा प्रेम नाही आहे माझ्यावर आता चिठ्ठीत तुझ्यासाठी नव्हती तर प्रेम कसं असेल कुणासाठी होती कळू दे जा घरी माकडे घरी जाऊन अभ्यास कर सगळ्या ऐशत ना पळ